विवेकानंद मिशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त औसा मारुती मंदिर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 95 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विवेकानंद मिशन चॅरिटेबलच्या वतीने प्रत्येक रक्तदात्याची 5 लाख रुपयाची विमा पॉलिसी काढण्यात आली. यावेळी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. विवेकानंद मिशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने औसा हनुमान मंदिर या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. 26 जानेवारी या दिवशी आज या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन करण्यात आले आहे. नेमकं या रक्तदान शिबिराच्या आयोजनाच्या निमित्त काय कार्यक्रमासंदर्भात आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय नाव आपलं?
विनोद क्षीरसागर. विवेकानंदा मिशनमार्फत प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो. त्याचा उद्देश हाच आहे की राष्ट्र सर्वोपरी, राष्ट्र प्रथम हा उद्देश ठेवून आम्ही हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. जसं की आपण जाणता, प्रजासत्ताक दिन म्हणजे गणतंत्र दिवस, म्हणजे ज्या दिवशी कॉन्स्टिट्यूशन लागू झालं तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. कॉन्स्टिट्यूशननी सर्वांना समान अधिकार दिले आणि रक्तदान ही सर्वांना समानतेचा अधिकार देतो. हा उद्देश ठेवून आम्ही हे रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करत असतो.
याच्यामध्ये एकंदरीत किती लोकांचा सहभाग आतापर्यंत झालेला आहे?
बरेच जण सहभाग घेत असतात दरवर्षी. असं फिगर एक्झॅक्टली नाही सांगता येणार आपणाला, पण दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून प्रत्येकजण एक देशभक्ती त्यानिमित्तानं बरेच जण येत असतात.
समाजामध्ये अनेक प्रकारचे दान केले जातात, त्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे रक्तदान असं मानलं जातं. ह्या संदर्भात आपण नागरिकांना काय संदेश द्याल?
रक्तदान हे महादान समजलं जातं आणि एक रक्तदानामध्ये आपण तीन जणांचे प्राण वाचवू शकतो. त्यामुळे जसं की आपण जाणता की सीमेवरती जवान लढत असतात, पण देशामध्ये राहून आपण काय करू शकतो? सीमेवरती जवान आपले प्राण वाचवतो आहे, पण देशामध्ये राहून आपण आपल्या लोकांचे प्राण वाचवले पाहिजे. त्यामुळे एक रक्तदानाने आपण तीन लोकांचे प्राण वाचवू शकतो, म्हणजे आपणही जवानच आहोत. या.
एकंदरीतच विवेकानंद मिशन ट्रस्टेबलच्या वतीने आज या ठिकाणी जे आपण समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे बऱ्याच प्रकारच्या दान असतात, त्याच्यामध्ये एक हा प्रकार जो जो आहे रक्तदानाचा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये अनेक जीवांना या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न या रक्तदान शिबिराच्या मार्फत केला जातो. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.